पाहुणचार काही भागात असतो चमचमीत, काही भागात आंबट तिखट गोड, तर काही भागात मस्त झणझणीत. पाहुणचाराची मजाच वेगळी. पण आज आपण आपल्या विदर्भाचा झणझणीत पाहुणचार करतोय. समजलं नाही? अहो, आपला पाटवडीचा रस्सा. तसा तर पाटवडी रस्सा संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो, पण नागपूर विदर्भ भागामध्ये पाहुणे आल्यावर पाहुणचारासाठी करतात खास झणझणीत पाटवडीचा रस्सा. तोच विदर्भ स्पेशल पाटवडीचा रस्सा कसा करायचा ते आज आपण बघतोय. वडी परफेक्ट जमून येण्यासाठी योग्य प्रमाण दिलंय आणि वाटण करून मस्त तर्रीदार रस्सा कसा करायचा हे अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलंय. त्यामुळे पहिल्या प्रयत्नात सुद्धा न चुकता कराल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी. चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत विदर्भामधला पाहुणचार पाटवडीचा मस्त झणझणीत असा रस्सा. तर पाटवडीचा रस्सा हा महाराष्ट्रभर केला जातो, पण प्रत्येक भागामध्ये करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. पण जर तुम्ही विदर्भामध्ये गेलात ना, पाहुणे म्हणून तुमचं स्वागत पाटवडीच्या रस्स्याने केलंच म्हणून समजा. म्हणजे तिथं पाहुणे आले तर पाटवडीचा रस्सा हा बेत होतोच होतो. तर खूप वेगवेगळ्या प्रकारे पाटवडी केली जाते, संपूर्ण महाराष्ट्रभर केली जाते. आज आपण विदर्भामधला पाटवडीचा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. कसा करायचा सुरू करू. तर पहिल्यांदा आपल्याला करायची आहे पाटवडी, ज्याला पातोडी म्हणतात, थापीवडी म्हणतात. तर पातोडी करून घेऊया. त्यासाठीचं साहित्य बघू. 1 कप बेसन घेतलंय, त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपण घेतलंय अर्धा चमचा जिरं, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 टीस्पून मिरची पावडर, अर्धा टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून काळा मसाला घेतलाय. विदर्भामधला तुम्ही असाल, तुमच्याकडे असेल तर तो घ्या, नसेल तर तुमचा साठवणीचा मसाला घ्या. चवीपुरतं मीठ घेतलंय, थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. 1 कप बेसन घेतलंय, त्यासाठी आपल्याला बरोबर 1 कप पाणी लागणार आहे, म्हणजे पाटवडीची कन्सिस्टन्सी बरोबर होते. तर कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घेऊयात 3 चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलंय, यामध्ये घालूया जिरं, हिंग. हिंग आणि जिरं चांगलं फुललं. आता यामध्ये घालू बारीक चिरलेला कांदा. आता कांदा थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घे. तर कांदा छान मऊसर परतलाय. आता यामध्ये घालूयात आलं लसणाची पेस्ट. अगदी 1 छोटा चमचा पेस्ट घातली. थोडीशी कोथिंबीर मी इथं फोडणीत घालतीये, म्हणजे चव छान येते. आणि याला परत 2 मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट परतली. आता मसाले घालू. हळद, मिरची पावडर, धणेपूड, काळा मसाला आणि याला मंद आचेवरच याच्यासोबत चांगलं परतायचं आहे, म्हणजे मसाले असे करपणार नाहीत. गॅस मोठा ठेवला तर मसाले करपतील. काही ठिकाणी जो वड्या केल्या जातात ना, म्हणजे पाटवड्या, त्या हिरव्या मिरची आणि लसणाच्या ठेच्यात करतात. आपण इथे मिरची पावडर वापरली आहे, तुम्हाला पाहिजे तर मिरची ठेचून वापरू शकता. तर याला आपण मस्त परतलेलं आहे. आता आपण काय करू, गॅस थोडासा मोठा करू, म्हणजे चरचरीत फोडणी बसेल. थोडा गॅस मोठा केला, कढई चांगली तापली की पाणी घालूया. तर पाटवडी करताना बेसन खूप पातळ करायचं नाही, त्यामुळं 1 कप बेसनाला 1 कप पाणी बरोबर आहे. म्हणजे जेवढं बेसन घ्याल त्याच वाटीने तेवढं पाणी घ्या. पाणी घातलं, चवीपुरतं मीठ घालूयात आणि याला चांगलं मिसळून एक उकळी आणायची. तर हे बघा, या रश्श्याला आता छान उकळी आली आहे, रंग मस्त आलेला आहे. गॅस आता कमी करूयात आणि मग यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर बेसन काय करू आपण, थोडं थोडं घालू, म्हणजे खूप गुठळ्या होणार नाहीत. तुम्हाला खरं सांगू का, बेसन पाण्यामध्ये कालवून मग रश्श्यामध्ये घालण्यापेक्षा जर आपण असं उकळत्या रश्श्यातच घातलं ना, त्याची चव वेगळी येते. आता हे बेसन मी मिसळून घेतलं, उरलेलं बेसन घालूया. आता यालासुद्धा चांगलं या रश्श्यामध्ये एकजीव करून घेऊ आणि शक्य होतील तेवढ्या गुठळ्या मोडत राहायचं. तर हे बघा, याला मी चांगलं एकजीव केलंय. बेसन आणि पाणी याचं बरोबर प्रमाण झालंय, तुम्हाला कळत असेल याचा छान गोळा झालाय. फक्त आता काय, हे बेसन थोडं शिजून द्यायचंय, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटांची वाफ काढायची. तर एक 2-3 मिनिटात दणदणीत वाफ बसलेली आहे आणि हे बघा, आपलं पिठलं छान शिजलेलं आहे. फक्त आता काय करू, याच्यामध्ये खरं काय होतं ना की आपण पाणी कमी घालतो, त्यामुळे मध्ये मध्ये गुठळ्या राहतात. वाफ दिली की त्या मऊ होतात, मग मोडून घ्यायच्या. तर आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करूयात. आता इथं मी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, याच्यामध्ये हे मिश्रण काढायचं आहे. तर सगळं मिश्रण काढलं, आता याला थापून घ्यायचं. तर खूप पातळ थापायची नाही, साधारण 1 सेंटीमीटर जाडीची वडी झाली पाहिजे. खूप पातळ थापली तर मग ती रश्श्यामध्ये पूर्ण विरघळून जाईल. तर वडी मी थापून घेतली आहे. आता यावर आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि कोथिंबीर. हे ना आपण गरम असतानाच घालायचं, याने काय होणार की हे याच्यावर चांगलं चिकटून बसेल आणि याला दाबून घेऊ. तर कोथिंबीर आणि सुकं खोबरं आपण याच्यावर थापून घेतलंय. आता याला वड्या कापून घेऊया. तर याच्या वड्या आहेत ना अशा डायमंड शेपच्या असतात, किंवा तुम्हाला चौकोनी तर चौकोनी पण करू शकता, म्हणजे कापणीच्या आकाराच्या. तर वड्या आपण कापून घेतल्यात. आता याला पूर्ण गार होऊन देऊ. तर आपल्या वड्या तयार झाल्या. आता याचा रस्सा करूयात. तर त्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे. तर वाटणासाठी इथं मी एक मोठा कांदा किंवा 2 छोटे कांदे असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत.
अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, एक मोठा टोमॅटो लांब पातळ कापलाय, 1 टेबलस्पून पांढरे तीळ आणि थोडीशी कोथिंबीर. आता इथं मी पॅन तापत ठेवलाय, त्यामध्ये तीळ घ्यायचे आणि हे तीळ आपल्याला चांगले चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. अगदी मिनिटभरात भाजले जातील. तीळ भाजून झाले, याला एका ताटलीमध्ये काढू आणि आता सुक्या खोबऱ्याचा किस पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर काप करताय ना सुक्या खोबऱ्याचे काप, तर थोड्याशा तेलामध्ये ते सुद्धा असे तांबूस भाजायचे. आता खोबऱ्याचा किस आहे त्यामुळे मी कोरडाच भाजून घेते. तर खोबरं पण बघा अगदी छान असं खरपूस भाजलं गेलंय. याला पण तिळाच्या ताटामध्येच काढूया. आता पॅन तापत ठेवलाय, त्यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा अगदी पटकन भाजण्यासाठी काय करायचं, पॅनमध्ये आधी कांदा 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा, म्हणजे तो पटकन भाजला जातो, लगेच तेल नाही घालायचं. तर 2 मिनिटं कांदा भाजला, चांगला कोरडा झाला की मग अगदी थोडंसं तेल घालायचं आणि मग कांदा भाजायचा, म्हणजे अगदी पटापट भाजला जाईल. आता आपण गॅस मोठाच ठेवू आणि चांगला तांबूस रंगावर कांदा भाजूया. आता यामध्येच मी काय करतेय, टोमॅटो पण घालतेय, म्हणजे दोन्ही एकाच वेळी भाजून होईल. तर कांदा टोमॅटो चांगला भाजला गेलाय. आता याला पण पूर्ण गार करून घेऊ. तर हे मसाले पूर्ण गार झालेत, यामध्ये थोडी कोथिंबीर घालूयात आणि याला किंचित पाणी घालून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. तर हे बघा, हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या कढईमध्ये आपण पिठलं केलं ना, तर त्याला खाली ते चिकटून बसतं, थोडंसं लागतं. तर त्याच्यामध्ये मी पाणी घालून ती खरवड अशी भिजत घातलेली आहे. हे बघा, आणि पाणी घातलं की एक 5-10 मिनटात ती चांगली मऊ होते आणि सुटून येते. तर ही खरवड आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण हे पाणी आपण रश्श्यासाठी पण वापरणार आहोत. तर ही आपण खरवड करून घेतली. आता ही खरवड आपण गरम करण्यासाठी गॅसवर चढवू. तर आपलं रश्श्याचं वाटण तयार झालंय. खरवड पाणी घालून आपण ते पाणी गरम करायला ठेवलंय. आता रस्सा करायला घेऊयात. तर त्यासाठी साहित्य बघू. थोडंसं तमालपत्र, 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, 1 टीस्पून धनेपूड, पाव चमचा हळद, थोडासा कढीपत्ता, 2 टीस्पून मिरची पावडर, 1 ते 1.5 टीस्पून काळा मसाला, चवीपुरतं मीठ आणि तयार करून घेतलेलं वाटण. आता रश्श्यासाठी पातेलं तापत ठेवलंय. यामध्ये मात्र आपल्याला भरपूर तेल घालायचं आहे. तर इथं मी जवळपास 4 ते 5 चमचे तेल घालते, कारण याच्या रश्श्याला खूप जास्त प्रमाणामध्ये तेल वापरलं जातं. तर तेल तापलं की यामध्ये तमालपत्र घालूया, आलं लसणाची पेस्ट घालायची, याला थोडंसं परतून घेऊ. आता यामध्ये घालू कढीपत्ता आणि तयार करून घेतलेलं वाटण. आता गॅस मी थोडा मोठा करते, म्हणजे खूप मोठा नाही, मध्यम ठेवला आहे. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर आपण हे वाटण छान परतलंय, यामध्ये घालूयात हळद, म्हणजे सगळे पावडर मसाले घालू, धने पावडर, मिरची पावडर, तिखट घालायचं आहे किंवा काळा मसाला. गॅस कमी करूयात आणि याला चांगलं परतून घेऊ. मसाले आपण जितके चांगले परततो ना तेवढी तर्री पण चांगली येते, मसाल्यांचा कच्चेपणा गेल्यामुळं चव पण चांगली लागेल. तर हे बघा मसाले अगदी छान परतले गेलेले आहेत, मस्त तेल सुटले. यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर घालतीये, याला मिसळून घेतीये. तर इकडे बघा आपली जी खरवडीचं पाणी आहे ना ते पण चांगलं गरम झालेलं आहे. याला एकदा हलवून घेऊ म्हणजे सगळी खरवड अगदी कढईची निघून जाईल. इकडे आपला मसाला पण चांगला परतलाय. आता हे पाणी यामध्ये घालायचं आहे. रश्श्याला मस्त फोडणी बसली, याला एकदा मिक्स करूयात. हे खरवडीचं पाणी घातल्यामुळं काय होतं, ती खरवड वाया पण जात नाही, तिचा खमंगपणासुद्धा रश्श्यामध्ये उतरतो आणि रश्श्याला ते जे पिठलं असतं की नाही त्यामुळं दाटसरपणा येतो. बघा आपल्या पूर्वीच्या सुगरणी किती विचार करायच्या. तर हे मला खूप घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये अजून पाणी घालतेय. तर अंदाज घेत पाणी घालायचं. हा रस्सा खूप घट्ट करायचा नाही, पातळच ठेवायचा आहे. हा मला अजून थोडासा घट्ट वाटतोय कारण हा परत उकळून अजून थोडासा दाटसर होईल. तर जवळपास इथं मी खरवडीमध्ये 1-1.5 कप पाणी घातलं आणि वरून परत कपभर पाणी घातलं. हे बघा असा रस्सा तयार झालेला आहे. आता इतकं सगळं झालं पण अजून आपण मीठ घातलं नाही. चवीपुरतं मीठ घालूयात आणि याला चांगली खळाळून उकळी आणू. तर हे बघा आता रश्श्याला मस्त खळाळून उकळी आलेली आहे. रंग किती मस्त आला आहे ना रश्श्याला. आता आपण गॅस कमी करूयात. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे थोडासा अगदी एक अर्धा चमचा सुक्या खोबऱ्याचा किस, उरला असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची चिरलेली. याला मिक्स करायचं आणि याला मंद आचेवर एक 3 ते 4 मिनिटं किंवा एक 5-6 मिनिटं उकळून घ्यायचं. झाकण ठेवायचं नाही, आपल्याला असंच उकळून घ्यायचं आहे. तर मंद आचेवर झाकण न ठेवता रस्सा उकळलाय 5 ते 6 मिनिटं. आणि हे बघा काय मस्त तर्री आलेली आहे. कोण म्हणतं नॉनव्हेज भारी असते, हा रस्सा असेल तर कशाला पाहिजे नॉनव्हेज. आता यावर फक्त आपल्याला घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करायचा आणि याला मिक्स करायचं. तर आपला हा पाटवडीसाठी लागणारा रस्सा तयार झाला. दुसरीकडे आपल्या पाटवड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. सर्व करूयात. तर या वड्या सर्व कशा करायच्या, तर आत्ता या वड्या रश्श्यामध्ये घालायच्या नाहीत. तर काय करायचं, वडी आयत्या वेळी ज्यावेळी आपण पानं वाढायला घेतो त्यावेळी वडी ताटामध्ये बाजूला द्यायची आणि काही वड्या प्लेटमध्ये घ्यायच्या, त्याच्यावर रस्सा घालायचा आणि मग बाकीचा सगळा मेनू सर्व करायचा. मस्त भाकरी असेल, चपाती असेल, एक तुकडा मोडायचा चपातीचा, त्याच्यासोबत एक वडी चुरायची, रश्श्याबरोबर ओरपून खायची. तर आज आपण विदर्भामधला पाहुणचार केला. अजून कुठल्या पद्धतीचा पाहुणचार तुम्हाला बघायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.